आता आज आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. आणि हा दुसरा ब्लॉग आहे माझा, त्यामुळे आज खूप
दिवस खूप छान आहे, कारण दिवस असा आहे की आपली हनुमान जयंती आहे. मात्र तुम्ही बघू शकता की आपला मंदिर काय सजवलेला कमी दिसतोय. याच्या मागचं कारण आहे की मंदिर बनवायला घेतलंय. पुढच्या वेळेस आपण जेव्हा भेटू तेव्हा मंदिराची सजावट बघून तुम्ही थक्क व्हाल. आपण आपल्या मारुतीरायाकडे जातोय दर्शन घ्यायला. पुढील
मंदिराचं काम चालू आहे. थोड्या दिवसात झाल्यानंतर क- पुढच्या वर्षी मला बघायला मला
जेव्हा आपला मंदिर बनेल तेव्हा आपला एक नवीन ब्लॉग येईल, मंदिर कसा बनला आणि आपला हनुमंतराया. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. तर गाईज आता आपण जाणार आहेत आणि आमच्या गावात असा विशेष आहे का दरवर्षी हनुमान जयंतीला अं,
कोणी ना कोणी श्री रामांचं, श्री लक्ष्मणचं आणि सीतेचं रूप घेतो.
कोणी ना कोणी श्रीराम, सीत
तसेच हनुमान सुद्धा खूप उड्या मारत आपली ब्लॉग काय बोलतात हनुमान जयंती गाजवतो.
आणि हनुमान पालखीमध्ये. आणि आम्ही सुद्धा दोघे बनलो होतो. मी सीता बनलो होतो आणि हा राम बनला होता.
तो सुद्धा फोटो आपण या ब्लॉगमध्ये टाकू, बघायला भेटेल की छोटा मोठा याच्यात काय भेदभाव वाटत नाही, पोरांना लाज वाटत नाही की आपण साडी का घालावी.
हा,
जग्गू स्वतः जग्गू स्वतः सीता झाला होता,
देवासाठी मी स्वतः सीता बनलो होतो, साडी घातली होती. पण
पण त्याला काय वाटलं नाही.
कारण की लोक माझ्या पाया पडली खूप.
पण यावर्षी प्रत्येक वेळेस मान आपण दुसऱ्यांना देतो. यावर्षी दुसरी मुलं, छोटी मुलं बनलेत, पुढच्या वर्षी कदाचित लग्न झालेली मुलं सुद्धा बनू शकतात, एवढी आवड आहे.
आणि थोड्याच वेळात तुम्हाला आणि थोड्याच थोड्याच वेळात तुम्हाला ब- बघाय पाहायला मिळेल.
साठगाव गावात साठगाव गावात वृद्धांना कमी आवड असून तरुणांना जास्त आवड आहे.
आणि आता
त्याचा एक विशेष तुम्हाला नंतर पब्लिकमध्ये समजेल की किती पब्लिक आहे, त्याच्यात तरुणांची संख्या किती आहे आणि वृद्धांची संख्या किती आहे.
हा, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि इथे आता आपण अ, पालखीमध्ये आलोय.
महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात येत असतात. आपली पालखी दाखवतो तू. मित्रांनो, आपल्या घरी पालखीचं आमन आगमन आता काही क्षणातच होणार आहे आणि बघू शकता आज आपलं कलश पूजन झालेलं आहे.
गाईस तर आईने बघा त्यांचे पाय बी धुले आणि त्यांना हे केले.
हे बघा सीता, मारुतीराया, हा लक्ष्मण, ही सीता, राम आहे, ही सीता, लक्ष्मण आणि हनुमान. हे भाऊजी आणि माझी ताई, हे हे मोठे दादा आणि मोठी ताई. सीता बघा कशी लाजते, सीता बघा बघा लाजली लाजली. राम बघ, लक्ष्मण कसा असतो बोल ना. पब्लिक बघा गाईज.
हनुमान जयंती निमित्त विश्वास भाऊ श- दोन शब्द तुम्हाला सांगेल, ते बघा तुम्ही.
हॅलो, आपली हनुमान जयंतीची परंपरा खूप वर्षापासून चालू आहे. अ, गुढीपाडव्यापासून तर अ, थेट हनुमान जयंतीपर्यंत आपली दररोज पालखी दिंडी निघते. यावर्षी या पालखीला विशेष महत्व आलेलं आहे, कारण अ, गावातील सर्व तरुणांनी मोठ्या संख्येने रोज अ, खूप अ, संख्येने यायची आणि भजनाच्या नादामध्ये ही पालखी निघायची आणि लोकांनी सुद्धा या पालखीला विशेष अ, प्रतिसाद दिला आणि रोज आम्हाला चहा नाश्त्याची व्यवस्था कमीत कमी सात आठ ठिकाणी किंवा सहा पाच ठिकाणी रोज असायची. आणि आज सुद्धा महिला, ग्रामस्थ, लहान मुले सर्व मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिले. अशीच आपली परंपरा ही पुढे सुद्धा चालत राहो हीच अ, इच्छा इथं व्यक्त करतो आणि तरुणांना अशीच आपले धार्मिक सण सुद्धा अ, मोठ्या संख्येने साजरे केले पाहिजेत ही इथे इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय श्रीराम.
श्री रामचंद्र की जय श्रीराम.
हा, तिथे राम आणि जिथे भक्ती तिथे हनुमान. बोला जय श्रीराम.
कशी वाटली तुम्हाला आमच्या गावातली पालखी? कमेंट करून नक्की सांगा. जय श्रीराम. Bye bye.